बारीक करा वाटलंच तर तिकडनं.
काढू का बाहेर?
कशाला बाहेर काढायचं, सरळ घ्या आता.
नाही, आधी फिनिशिंग ठीक आता.
आता ही टीप मारून झाली आपली इथपर्यंत. हे सरळ कापून घ्यायचं. हे एवढं इथे मार्जिनला लागेल. हे कोणा याला थोडेसे नॉचेस द्यायचे वरच्या बाजूला, उलटायला पाहिजे म्हणून. आता हे उलटून घ्यायचं. आली का ही कॉलर? याचा सेंटर काढायचा, नॉच द्या त्याला छोटा, जास्त मोठा दिला टीप मारावी लागेल ना. आता हे छोटाच द्यायचा, हा जास्त मोठा झाला बरं का, उसवलं तर. आता हा आपल्याला लावायची कॉलर, ही अशी आली पाहिजे बरोबर बाहेरच्या बाजूने. मग ही अशी ठेवायची इथे मध्यातून लावायची.
मध्ये.
आता हा नॉच आहे ना, इथून सुरुवात करायची. याच्यात दिसतंय का आता? हा सेंटर आहे ना, हा आपला पहिला याचा बॉडीचा आणि हा याचा सेंटर बरोबर. हा इथून ठेवायचा असा. आता याला अशी अर्धा अर्धा इंचावरती टीप मारायची, पाव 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 इंच. शोल्डर अशी करून घ्यायची इथे, इथून अशी फिरवत फिरवत इथपर्यंत आल्या की हा मध्ये फोल्ड जाईल इथे. हां, असा अर्धा इंचावरती घ्या करून. चला एवढं फोल्ड जाणार आहे तुमचं एवढा. धरा, व्यवस्थित मारा. कशी ठेवणार कॉलर आता?
बघते मी. ही अशी येईल ना आपली, म्हणजे इथून इथून
बरोबर. बरोबर. ओढायची ताणायची वगैरे काहीच नाही बरं का. एकदम व्यवस्थित स्लीव्ज कशी लावतो आपण हलक्या हाताने तशी लावायची. काय केलं इथे?
गोल फिरवायची ना.
इथे घड्या घुड्या बघायच्या ना व्यवस्थित पहिले खालच्या बाजूने.
हो.
सांगा आता काय तुमची शंका.
हे बघ, हे वरपासून खालपर्यंत असं पूर्ण करू का?
एक मिनटं बघू. आता हे इथे झालं आहे ना, हा असं दाबा थोडासा उचलून घ्यायचा, बरोबर. हे वाकडा नाही धरायचं नाही, हे इथे फोल्ड होईल,
अच्छा, फक्त खालचा कपडा.
फोल्ड खालचा, कारण की आता हा पण फिनिशिंगमध्ये गेलेला आहे ना इथे. हे पा, तो असा जाईल ना, हा असा जाईल.
अच्छा. हो हो हो.
मग टाका मग आता ही ना याच्यावरती टीप टाका इथे अर्धा इंचावर. जास्त दोरा काढून घ्या बाहेर, बरोबर. तर हे जाताना तुमची अशी येईल, ही पहा, समजली का कॉलर?
ओके.
ही अशी वरतून येईल, हा इथे
लावून पाहायला पाहिजे घरी परत प्रॅक्टिस करून घेते.
ही मध्ये टाकायची. हां, अजून फिनिशिंग बाकी आहे. आता इकडची बाजू करून घ्या. हा असा ठेवा आता, हा असा ठेवाल, अशी टीप मारत असं ठेवला की अशी टीप मारत मारत हा पण सेम असाच फोल्ड करायचा इथे.
फोल्ड करून घे. हो.
इथे लक्षात ठेवा फक्त कसं फोल्ड करायचं आहे ते. झालं. आता कॉलर अशी, आता ही एवढी झाली ना आपली, आता ही फोल्ड करून घ्यायची.
हे आता ही फोल्ड केली ना, इथून टीप मारली बरोबर, इकडून टीप दिसते का नाही? मग आता ही मध्ये जाऊ द्यायची, इथून ही मध्ये गेली, इकडनं पण फिनिशिंग तशीच मध्ये पाहिजे. आता वरून प्रेस टीप टाकायची, मॅचिंग दोरा वापरायचा. येल्लो आहे ना, हे मोकळं ठेवायचं. कसं असं मोकळं ठेवायचं, हे इकडून असं टाका. आता ही सरळ टीप याच्यावरती, कळलं का?
हो.
वरतून प्रेस टीप टाकून घ्यायची. तिथे खाली व्यवस्थित कोणांना फिनिशिंग. आता टीप लॉक करून घ्यायची इथे, मला असं वाटतं जास्त ओपन करून बघू इकडे. बघा बरं, समजलं का आता हे? आता आपण काय केलं, हे बा मधल्या बाजूने फिनिशिंग आली बरोबर, इथे पण व्यवस्थित. आता ही वाटलं तर इथून प्रेस टिप टाकून घेऊ शकता वरतून, इथे जास्त जाड दिसते, इकडचा कोन व्यवस्थित आला एक बाजूचा. कशी लावली कळलं?
हो. इथे प्रेस टिप टाकून घेऊ का एक?
चला आता इथे प्रेस टिप वरतून टाकून घ्या.
ते मला ना हे कॉलरचं जरा कन्फ्युजन झाली. परत एकदा मी घरी लावून बघल तशी.
हो.
एखाद्या कपड्यावरती परत एकदा दोनदा प्रॅक्टिस केली ना बरोबर येऊन जाईल.
प्रॅक्टिस केली ना की बरोबर येऊन जाईल. आता ही पहिल्यांदाच तुम्ही लावली आहे, पण व्यवस्थित लावलेली पहिल्यांदाच, म्हणजे व्यवस्थित फिनिशिंग आलेली पहिल्यांदा. याच्या आधी नाही लावली ना कधी?
नाही गो बाई, पहिल्यांदाच, पहिलाच वेळ आहे.
हां, मग ठीक आहे, तरी व्यवस्थित आलेली आहे.
<laughs> पॅटर्न शिकायचं.
आणि काही नाही, प्रॅक्टिस करून करून अजून एखादा शिवून बघा घरी, बरोबर येऊन जाईल.